नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. लोणावळा येथील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी लोणावळा शहरातील एका 26 वर्षीय तरुणास पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने दोषी ठरवून एकूण 9 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. ही घटना लोणावळा शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2021 साली घडली होती. या प्रकरणी लोणावळा शहर पोलीस ठाण्यात पॉक्सोसह अनेक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी दीपक सुधीर मंडल, वय वर्ष 26, राहणार साधनामाल, लोणावळा शहर यास दोषी ठरवून न्यायालयीन अधिकारी DK Anbhule यांच्या न्यायालयात खटला चालवण्यात आला होता. सरकारतर्फे ॲडव्होकेट अगरवाल यांनी युक्तिवाद केला. पोलीस निरीक्षक सुहास जगताप हे प्रभारी अधिकारी होते. प्रकरणाचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा शिंदे यांनी केला. कोर्टामध्ये पोलीस हवालदार SV Mane यांनी अंमलदारी केली, तर कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून पोलीस उपनिरीक्षक खरात आणि जिल्हा पातळीवर पैरवी अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक संतोष घोळवे यांनी भूमिका पार पाडली. न्यायालयाने आरोपीस भादवी कलम 354 अन्वये 5 वर्षाची शिक्षा व 1000 रुपये दंड, पॉक्सो कलम 12 अन्वये 3 वर्षाची शिक्षा व 1000 रुपये दंड, तर कलम 9 के अन्वये 5 वर्षाची शिक्षा व 1000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. CrPC 235(2) नुसार आरोपीस दोषी ठरवत शिक्षा सुनावण्यात आली. न्यायालयाच्या या निर्णयाने पीडितेच्या कुटुंबियांना दिलासा मिळाला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.